महाराष्ट्रात महायुतीची सरशी, महायुतीला सत्तावीस ते बत्तीस जागा मिळणार, महाविकास आघाडीला पंधरा ते वीस जागा, पुढारी न्यूजचा महापोल. उद्धव ठाकरे पंधरा दिवसात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये सामील होतील, आमदार रवी राणा यांचा दावा, तर ठाकरे स्वगृही परतणार, शिरसाटांचा दुजोरा. सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीत पुन्हा जुंपली, विशाल पाटलांच्या विजयाच्या शक्यतेवरून राऊतांचा हल्ला, तर संजय राऊतांना पटोलेंचं उत्तर. पोर्शे कार दुर्घटनेतील अल्पवयीन आरोपीची आई आणि वडिलांची डीएनए चाचणी होणार, कुणाच्या सांगण्यावरून रक्त नमुने बदलले याचा पोलीस तपास घेणार. मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रात भीषण पाणी टंचाई, जळगावात तिन्ही कॅबिनेट मंत्र्यांचे मतदारसंघ तहानलेले, जालना बीडमध्ये टँकरनं पाणी. अरविंद केजरीवाल यांच्या अंतरिम जामिनाची मुदत संपली, आज तिहार जेलमध्ये शरणागतीसाठी रवाना, जामिनावर तात्काळ सुनावणीसाठी सुप्रीम कोर्टाचा नकार. अरुणाचल प्रदेश विधानसभा निवडणुकीत भाजपला बहुमत मिळालं, भाजपनं बेचाळीस जागांवर विजय नोंदवला, तर सिक्कीममध्ये सत्तेत असलेल्या सिक्कीम क्रांतिकारी मोर्चानं सत्ता राखली, एकतीस जागांसह एकहाती सत्ता. पंढरपूरच्या विठुरायाच्या गाभाऱ्याचं काम पूर्ण, आजपासून दर्शन सुरू, गाभाऱ्यात पुरातन मूर्तींसह अनेक गोष्टी सापडल्या. अभिनेत्री रवीना टंडनच्या घराबाहेर गोंधळ, सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल, रवीनाच्या घराबाहेरील सीसीटीव्ही समोर रवीनावर आरोप बिनबुडाचे, पोलीस तपासात माहिती उघड. मुंबईत चार ते पाच जून रोजी मान्सूनचं आगमन होणार, हवामान विभागाची माहिती, तर सहा ते तेरा जून पर्यंत चांगला पाऊस अपेक्षित असल्याचीही माहिती.